हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे बस प्रवास. तो सकाळच्या 8:30च्या STमध्ये होता. पुण्याहून साताराकडे जाणारी. कार्यालयाच्या कामासाठी रोहित पुण्याहून निघाला होता. सवयीप्रमाणे त्याने खिडकीजवळच एक सिंगल सीट बुक केलं होतं. त्याला प्रवासात फारसं कोणाशी बोलायचं नव्हतं, त्यामुळे सिंगल सीट त्याला जास्त आवडायची. बस सुटली आणि सुमारे 15 मिनिटांनी ती कोथरूड डेपोत थांबली. गर्दी वाढू लागली. अचानक एक साडीवाली स्त्री बसमध्ये चढली. साधारण 28-30 वर्षांची असेल. केस मोकळे सोडलेले, चेहऱ्यावर कमालीची शांती, पण डोळ्यांत एक अनोखा गूढ भाव. ती सरळ रोहितजवळ आली आणि हळूच विचारलं, "इथे कुणी आहे का?" "नाही," रोहित म्हणाला, थोडा गोंधळून. ती हसली आणि त्याच्या शेजारी बसली. "मी उभी राहू शकले असते, पण तू खूप शांत वाटलास, त्यामुळे वाटलं तुझ्याजवळ बसणं जरा सुखद असेल." रोहित काहीच बोलला नाही, पण त्याच्या मनात एक वेगळाच भाव निर्माण झाला होता. "मी साक्षी." तिने स्वतःहून नाव सांगितलं. "रोहित." त्याने हात पुढे केला. क्षणभर तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि एक क्षण स्थिर झाला. "तू कुठे चाललायस?" तिने विचारलं. "सातारला, कामासाठी. आणि तू?" "सातारलाच, पण एका वेगळ्या कारणासाठी. एक जुनं नातं शोधायला." हे उत्तर थोडं गूढ होतं, पण रोहितने पुढे विचारलं नाही. प्रवास सुरू होता आणि दोघांमध्ये संवाद रंगत चालला होता. एकमेकांना न ओळखता नाते तयार होऊ लागले होते. दोघांनाही एकमेकांची कंपनी सुखद वाटत होती. "तुला कधी कधी वाटतं का, की एखादा अनोळखी माणूस आपल्याला अधिक जवळचा वाटतो?" "हो. अगदी तू आत्ता वाटते आहेस," रोहित थेट बोलला. साक्षीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं, पण डोळ्यांत पाणी दाटलं. प्रवास 2 तास झाले होते. आता बाहेर डोंगराळ भाग सुरू झाला होता. दोघंही शांत बसले. एका क्षणी साक्षीने हात रोहितच्या हातावर ठेवला. तो चकित झाला. "माफ कर, पण मला वाटतं हा प्रवास माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तू त्यातला भाग झालास. माझ्यासाठीही हा प्रवास विसरता येणार नाही," रोहित म्हणाला. क्षणभर दोघांचे हात एकमेकांत गुंफले गेले. कधी कधी एक क्षणच आयुष्य बदलवतो, नाही का? "हो," रोहित म्हणाला, "आज तसंच काहीसं घडतंय." सातारा जवळ आलं आणि साक्षी थोडी अस्वस्थ झाली.
मला एक गोष्ट सांगायची आहे तुला, तिने गंभीर होत म्हटलं. बोल ना. मी इथे एका व्यक्तीला शोधायला चालले आहे, जो मला सोडून गेला 8 वर्षांपूर्वी. तुझं लग्न झालंय? रोहितने विचारलं हळुवारपणे. नाही, पण मी प्रेमात पडले होते. आणि जेव्हा मला त्याची गरज होती, तो निघून गेला. मी ज्याच्यावाचून जगले, पण आज त्याला सामोरे जाण्याची वेळ आली आहे. रोहित गप्प झाला. तू त्याला पुन्हा स्वीकारशील? तेच तर ठरवायला चालले आहे. पण. साक्षी थांबली. आज तुझ्यासोबतच्या या प्रवासाने मला एक वेगळंच सुख दिलं. एखादा अनोळखी असा आधार देऊ शकतो हे वाटलं नव्हतं. बस साताऱ्यात पोहोचली. दोघंही खाली उतरले. तुझं काम कुठं आहे? साक्षीने विचारलं. सिटी सेंटरमध्ये. तू कुठे जाणार? गणपती मंदिराजवळ. त्याचं घर तिथंच आहे. माझं काम आटोपलं की तुला एक चहा द्यायचा आहे. अनोळखी माणसानं दिलेला शेवटचा चहा, रोहित म्हणाला. ती हसली. ठीक आहे. पण एक शेवटचं सांगते. जर मला तो भेटला आणि परत काहीच उरलं नाही, तर परत बसमध्ये तुला शोधेन. मी वाट पाहेन, रोहितने हळुवार उत्तर दिलं. ती निघून गेली. रोहित एकटक तिच्याकडे पाहत राहिला. ती अनोळखी होती, पण त्या 2 तासांनी ती त्याच्या हृदयात खोलवर घर करून गेली होती. रोहित साताराहून परत निघणार होता. बसमध्ये चढला. खिडकीजवळच्या सीटवर बसला. बस सुरू झाली आणि अचानक कोणीतरी येऊन शेजारी बसलं. मी म्हटलं होतं ना, तुला मी परत शोधेन. तो ओळखीचा आवाज. तो चकित होऊन पाहतो. साक्षी? तो मिळाला का? हो. पण माझं नातं त्याच्याशी नव्हतं राहिलं. मी त्याला माफ केलं आणि निघाले एका नव्या नात्याकडे. म्हणजे? ती हसली. तू परत भेटशील याचा विश्वास होता आणि बघ, मी तुझ्या शेजारीच आहे. रोहितही हसला. बस प्रवास पुन्हा सुरू झाला. पण यावेळी दोन अनोळखी होते, जे आता एकमेकांचे झाले होते.